सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 17 मार्च 2025 सोमवारच्या दिवशी फाल्गुन संकष्ट चतुर्थी म्हणजेच भालचंद्र संकष्ट चतुर्थी आलेली आहे. फाल्गुन महिना हा मराठी पंचांगानुसार या वर्षाचा शेवटचा महिना आहे, म्हणून ही या मराठी वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आलेली आहे. या संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांची सेवा पूजा केल्याने पुढील वर्ष आपल्याला मराठी पुढील वर्ष सुख समाधानाचं जाईल आणि लक्ष्मी प्राप्ती होईल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, शुभ फलदायी देवता आहे श्री गणेशा. म्हणून उद्या फाल्गुन संकष्ट चतुर्थीला म्हणजेच भालचंद्र संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांची विधीपूर्वक श्रद्धेने आपल्याला सेवा करायची आहे. यामुळे आपल्या कामातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपले सर्व कामे मार्गी लागतात. ते अगदी छोटे कामं राहू द्या नाही तर मोठी कामं राहू द्या, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, गणपती बाप्पा त्या संकटावर मार्ग नक्कीच काढतात. मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, मुलांना यश प्रगती प्राप्त होते. म्हणून उद्या बघा संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तसं तर महिन्यातून 2 चतुर्थी येतात, एक शुक्ल पक्षात विनायक चतुर्थी आणि एक कृष्ण पक्षात संकष्ट चतुर्थी. बरेचसे लोक संकष्ट चतुर्थीचं व्रत उपवास देखील करतात. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण उद्या गणपती बाप्पाची विशेष आपल्याला सेवा करायची आहे. तसं तर आपण सर्वच जण रोजच आपल्या लाडक्या गणरायाची, गौरीपुत्र श्री गणेशा पार्वती नंदनाची पूजा सेवा करतच असतो. आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती आहेच. तर उद्या लवकर उठायचं आहे महिलांनो आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोड्याशा दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. बघा, वर्षातला हा शेवटचा महिना आहे. पुढील वर्ष आपल्याला सुख शांती आनंद आरोग्याचं जावं म्हणून उद्या सर्वांनी, अगदी लहान लेकरं असतील ना त्यांनी सुद्धा दुर्वा तोडायला काहीही नियम नाही. तुमच्या दारापुढं काही छान हिरवंगार गवत आलेलं असेल, छान दुर्वा तोडा. 5 घ्या, 7 घ्या, 11 घ्या किंवा 21. आंघोळीच्या पाण्यात, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात किमान 5-5 दुर्वा तरी आपल्याला टाकायच्या आहे. प्रत्येकाने हा उपाय करताना वेगळा करायचा आहे. आता लहान लेकरं असतील, तुमच्याच पाण्यात तुम्ही त्यांना दुर्वा टाकले तुमच्या पाण्यात आणि त्याच पाण्याने आंघोळ घातली, असं करू नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात, म्हणून लहान लेकरं जरी असले तरी त्यांना थोडं का होईना पाण्याचे प्रॉब्लेम असतील, थोडं पाणी घ्या, पण वेगवेगळ्या दुर्वा टाकायच्या आहे आणि प्रत्येकाने किमान 5-5 दुर्वा टाकून तरी आंघोळ करायची आहे. तुमचे कितीही शारीरिक मानसिक त्रास असतील क्षणात नष्ट होतील.
दुर्वांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला शांतता आणि प्रसन्नता मिळते. मग बघा, आपण जर आंघोळीच्या पाण्यात आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी किमान 5 दुर्वा जरी टाकल्या तर बघा, नक्कीच सांगते 100% आपले जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील, काही तुम्हाला त्वचेचे विकार असतील ते संपूर्ण नष्ट होतील. म्हणून उद्या आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय प्रत्येकाने करा. अगदी लहान लेकरं असतील केलं काही हरकत नाही. तुम्ही दुर्वा तोडून आणल्या की थोड्याशा पाण्याखाली थोड्या धुवून घ्या आणि मग आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. बाकी काहीही टाकू नका आंघोळीच्या पाण्यात. फक्त 5-7, तुमच्याकडे जास्त दुर्वा असेल तुम्ही जास्त पण टाकू शकता, नसतील जास्त दुर्वा किमान 5-5 दुर्वा तरी प्रत्येकाने वेगवेगळा हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर लवकर उठून आंघोळीचा हा उपाय केल्यानंतर महिलांनो घरदार स्वच्छ करा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. तुम्हाला हळदीचं लेपन नसेल जमत किमान उंबरठा गोमूत्राने पुसून घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू वाहून आपल्या उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर उंबरठ्याबाहेर दोन्ही वेळेला जमलं तर दोन्ही वेळेला दिवा लावून द्यायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण आपल्या दाराबाहेर दोन्ही वेळेला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवा नक्की लावा. नाही जमलं तुम्हाला सकाळी, किमान संध्याकाळी तरी नक्की लावायचा आहे. काही महिला उशिरा येतात ऑफिसवरून, माझ्या मैत्रिणी, त्यांनी थोडा उशिरा लावला तरी पण चालेल, पण नक्की लावायचा आहे. उद्या संकष्ट चतुर्थी आहे आणि संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री म्हणजे 17 मार्च 2025 सोमवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री 9 वाजून 20 मिनिटांनंतर आहे. म्हणून तुम्ही रात्रीच्या 9:30 पर्यंत आपल्या दरवाजात मुख्य दाराबाहेर एक दिवा नक्की लावून ठेवा. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी येईल, आगमन होईल लक्ष्मी मातेचं आणि अखंड टिकून राहील. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. जे काही विघ्न संकट असेल, कामं होत नसतील तुमचे, अडचणी येत असतील, संपूर्ण नष्ट होईल. जी घरात नकारात्मकता असेल ती नष्ट होईल आणि तुमच्या घरातलं वातावरण पवित्र आणि सकारात्मक होईल. गणपती बाप्पांची अखंड कृपा राहील आणि लक्ष्मी माता अखंड नांदेल तुमच्या घरात. उद्या छान अशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. पंचामृताने अभिषेक घाला बाप्पाला किंवा गाईच्या दुधाने अभिषेक घाला. पंचामृताने गाईच्या दुधाने बाप्पा प्रसन्न होतात, शांत होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. काही मागायला उरत नाही, प्रत्येक इच्छा मनोकामना आपली पूर्ण करतात. म्हणून उद्या महिला असतील, पुरुष दादा असेल, बाप्पांची मूर्ती तुम्ही अभिषेक करत असाल तर पंचामृताने करा किंवा गाईच्या दुधाने करा. पंचामृत करत असाल तर सर्व साहित्य आपल्याला ताजं घ्यायचं आहे. दूध, दही, तूप, साखर, काही मध, सगळं काही ताजं घ्यायचं आहे. वापरलेलं अजिबात घेऊ नका.
छान असं पंचामृत तयार करा. थोडं जरी तयार केलं तरी ताजं तयार करा. गाईचं दूध येत असेल तापवण्याच्या आधीच बाप्पासाठी थोडंसं वाटीत काढून ठेवायचं आहे. आधी बाप्पाची मूर्ती आपल्याला तामणात घ्यायची आहे. बाप्पावर साध्या पाण्याने अभिषेक करा. नंतर पंचामृताने किंवा गाईच्या दुधाने किमान 21 वेळा तरी बाप्पाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत अभिषेक करायचा आहे. तुम्हाला अथर्व शीर्ष पाठ असेल, तुम्ही अथर्व शीर्ष म्हणत पठण करत जरी बाप्पाला अभिषेक केला तरीही चालेल. नंतर स्वच्छ पाण्याने उद्याचं हे तीर्थ मुलांना चमचा भरका होईना प्यायला नक्की द्यायचं आहे. उद्या संकष्ट चतुर्थी आहे. चुकूनसुद्धा घरात मांसाहार होणार नाही, मद्यपान होणार नाही, कुणाची निंदा नालस्ती होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कुणालाच कमी लेखू नका. गरीब श्रीमंत गणपती बाप्पाला सर्व काही प्रिय आहे. प्रत्येक प्रत्येक जीव गणपती बाप्पाला प्रिय आहे. याच दिवशी काय कधीच कुणाला कमी लेखू नये, कधीच कुणाची निंदा नालस्ती करू नये. आणि उद्या संकष्ट चतुर्थी आहे. या वर्षातली संकष्ट चतुर्थी, या मराठी वर्ष आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. या वर्षात आपल्याकडून काही चुकभूल झाली असेल, उद्या गणपती बाप्पांच्या चरणी क्षमा मागून घ्या आणि पुढील वर्ष सुख समाधानाचं, आनंदाचं, आरोग्याचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं जावो हाच आपल्याला गणपती बाप्पाकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. म्हणून उद्या जेवढी सेवा होईल ना तेवढी करा. आपल्या मुलांकडून सुद्धा नक्की सेवा करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाचं तीर्थ चमचा भरका होईना सर्वांनी प्यायचं आहे. नंतर तुम्ही झाडांना टाकून दिलं ते पाणी बाप्पाचं अभिषेक घातलेलं तरीही चालेल, पण थोडं का होईना तीर्थ नक्की घ्या. मुलांकडून छान असं अथर्व शीर्ष 11 वेळा पठण करून घ्या. 11 वेळा नाही जमलं तुम्हाला, किमान एक वेळा तरी सकाळी किंवा संध्याकाळी, रात्री चंद्रोदयाच्या वेळी जरी तुम्ही ही सेवा केली मुलांकडून, मुलं क्लासला जात असतील किंवा शाळेत वगैरे नाही जमलं, रात्री जरी शांततेत मुलांना हातपाय धुवायला लावा, आंघोळ करत असतील तर आंघोळ करून मग शांत चित्ताने देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आणि मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्यायची आहे. 11 वेळा गणपती स्तोत्र पठन करून घ्या. 21 वेळा गणपती बाप्पांचा मंत्र जपून घ्यायचा आहे. एक माळ जपत असतील मुलं तर अतिशय उत्तम. आपण स्वामींची सेवा करतो त्यात एक माळ गणपती बाप्पांची सुद्धा उद्या घ्यायची आहे. पूजा केली की बाप्पाला आपल्याला तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं आहे किंवा तुमच्याकडं जास्त दुर्वा असेल तर छान असं दुर्वांचं आसन दिलं आणि त्यावर गणपती बाप्पांना विराजमान केलं, स्थापन केलं तरीही चालेल. नंतर गणपती बाप्पांना छान असं अष्टगंध लावायचं आहे. कधी पण हळद, कुंकू किंवा अष्टगंध ओलं करूनच आपल्या गणपती बाप्पाला लावायचं आहे. अक्षतासुद्धा कोरड्या कधीच वाहू नये गणपती बाप्पाला, ओल्या करा, हळदी कुंकू घ्या, त्यावर थोडं पाणी टाका, त्यावर अक्षता घ्यायच्या आहे. 21 अक्षता, किमान 21 अक्षता घ्या, थोड्याशा हळदी कुंकवात ओल्या ओल्या करून घ्यायच्या आहे आणि अक्षता हातात घेऊन गणपती बाप्पाला तुमच्या मनातील जी इच्छा असेल, कितीही कठीण इच्छा असू द्या, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, उद्या संकष्ट चतुर्थी आहे. जी महिला, जी आई गणपती बाप्पांकडं संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मागणं मागते, गणपती बाप्पा तिला कधीच खाली हात ठेवत नाही. गौरीपुत्र आहे श्री गणेशा, पार्वती नंदन आहे श्री गणेशा, एका आईला कधीच खाली हात ठेवत नाही. मनापासून श्रद्धेने पवित्र मनाने मागून तर बघा. उद्या संकष्ट चतुर्थीला मुलाबाळांबद्दल मागा, स्वतःबद्दल, पतीबद्दल, घराबद्दल, कितीही मोठं तुमचं मागणं असू द्या, गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. श्रद्धेने आणि पवित्र मनाने भक्तीने मागितलेलं सर्व काही बाप्पा नक्कीच मिळवून देतात. उद्या गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी छान अशी स्वतःच्या हाताने बनवायची आहे आणि 21 दुर्वांची गणपती बाप्पाला जुडी अर्पण करायची आहे. आता जुडी अर्पण करताना काही लोक मी बघितले अशीच जुडी घेतात 21 दुर्वांची आणि अशीच वाहून देतात. कधीच असं करू नका. गणपती बाप्पाला आपण दुर्वांची जुडी अर्पण करत आहोत आणि संकष्ट चतुर्थीला तर काही नियमांचं पालन करूनच आपण गणपती बाप्पाला दुर्वांची जुडी अर्पण करायची असते. तर दुर्वांच्या जुडीला कधी पण ज्यांचे लग्न झालेले आहे, मग महिला असो पुरुष असो, त्या व्यक्तींनी दुर्वांच्या जुडीला मागच्या देठाला हळद कुंकू लावायचं. आधी गणपती बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं, हळद कुंकू दुर्वांच्या जुडीला अर्पण करायचं आणि तेच बोट महिला असेल, महिलांनी स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं, उजव्या हातात ती दुर्वांची जुडी घ्यायची आणि तुमच्या मनातील इच्छा बोलायची आणि मग गणपती बाप्पाच्या चरणी दुर्वांची जुडी अर्पण करायचं. मागील देठ बाप्पाकडं आलं पाहिजे अशा पद्धतीने दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. ज्यांच्या लग्न कार्यात, मग मुलगा असू दे मुलगी असू दे, त्यांच्या लग्न कार्यात अडथळे येतात, त्यांनी दुर्वांच्या जुडीला मागच्या देठाला हळद अर्पण करायची आणि हळद बाप्पाच्या चरणी अर्पण करायची, हळद दुर्वांच्या जुडीला लावायची आणि मनोकामना बोलून घ्यायची उजव्या हातात दुर्वांची जुडी घेऊन आणि बाप्पाच्या चरणी दुर्वांची जुडी अर्पण करा. बघा, 1.25 महिन्याच्या आत तुमचं लग्न नाही जुळलं तर मग मला बोला. योग्य ठिकाणी योग्य मुलगा किंवा योग्य मुलगी, तुमचं लग्न नक्की जुळेल आणि तुमचा संसार नक्की सुखाचा होईल. म्हणून उद्या संकष्ट चतुर्थी आहे, बाप्पाला दुर्वांची जुडी अर्पण करताना हा उपाय, ही सेवा नक्की करा. तुटलेले तांदूळ अर्पण करू नका. अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, 21 अक्षता हातात घ्यायच्या आहे, ओल्या करून घ्यायच्या अक्षता कधी पण हळदी कुंकवाने ओल्या करून घ्यायच्या आणि उजव्या हातात अक्षता घेऊन तुमच्या मनातील इच्छा बोलायची. 21 वेळा ओम गण गणपते नमः मंत्र बोलायचा.
आणि बाप्पाच्या चरणी तुम्ही फूल ठेवलेलं असेल जास्वंदाचं, त्या फुलावर जरी त्या अक्षता अर्पण केल्या आणि तुमच्या मनातील इच्छा बोललात, लगेच बाप्पा गणपती बाप्पा नक्कीच तुमची मनातील इच्छा पूर्ण करतील. 21 मुगाचे दाणे, महिलांनो मुलांना खूप त्रास असेल, काही यश प्राप्ती मिळत नसेल, प्रगती होत नसेल, बाप्पा बुद्धीचे देवता आहे, रिद्धी सिद्धीचे बुद्धीचे देवता आहे गणपती बाप्पा. संकष्ट चतुर्थीला मुलांसाठी किती पण तुमच्या अडचणी असू द्या, बाप्पाला 21 मुगाचे दाणे किंवा मुठभर हिरवे मूग बाप्पाला अर्पण करायचे आहे. नंतर हे हिरवे मूग तुम्ही मंदिरात जरी अर्पण करून आलात तरीही चालेल. तुम्ही हा उपाय ह्या सेवा घरीसुद्धा करू शकता किंवा तुम्ही मंदिरात सुद्धा ह्या सेवा केल्या तरीही चालेल. गणपती बाप्पाला 21 दुर्वा, 21 अक्षता, 21 मुगाचे दाणे, 21 जास्वंदाची फुलं आणि 21 मोदकांचा नैवेद्य उद्या जरूर दाखवायचा आहे. महिलांनो सकाळी मोदक बनवा किंवा संध्याकाळी जरी तुम्ही मोदक बनवले तरीही चालेल. माझ्या मैत्रिणी काही ऑफिसला जात असतील, सकाळी नाही जमलं, तुम्ही संध्याकाळी येऊन जरी उकडीचे बनवा, तळणीचे बनवा, पण उद्या मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला जरूर दाखवायचा आहे आणि नंतर तो सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. तुम्ही इतर लहान लेकरं असतील तुमच्या आजूबाजू घराजवळ, त्यांना जरी वाटला तरीही चालेल. उद्या महिलांनो सकाळी 12च्या आत, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला जाण्याच्या आत बाप्पाची सेवा करत असतील, त्यांनी जरी ही सकाळी सकाळी सेवा केली किंवा तुम्ही सकाळी 12च्या आत ही सेवा करायची आहे. काय करायचं, एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. बघा, वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. आपल्या आयुष्यातून, लेकरा बाळांच्या आयुष्यातून जी काही संकट असेल, विघ्न असेल, क्षणात नष्ट हो असा गणपती बाप्पाकडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. तर उद्या एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. ज्यांना कणकेचा दिवा बनवायचा नसेल, एक मातीची तुम्ही चौमुखी पंती जरी कुंभार दादांकडून घेऊन आला तरीही चालेल. एक कणकेचा दिवा बनवायचा. कणकेचा दिवा बनवताना तसा बनवू नका, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि कणकेचा छान असा चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यात तुम्हाला दुहेरी 4 वाती टाकायच्या आहे. 8 वातींच्या 4 वाती तयार करायच्या. तिळाचं तेल टाका किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. त्या दिव्यात तुम्हाला एक कापूरवडी, 2 लवंगा आणि एक वेलची टाकायची आहे. कळालं असेल सर्व महिलांना. एक कणकेचा दिवा बनवायचा, एखाद्या ताटलीत ठेवा, त्यावर थोड्याशा फुलाच्या पाकळ्या किंवा अक्षता ठेवायच्या आहेत. आसन देऊन दिव्याला ठेवायचं आहे. ताटलीत दिव्याची पूजा करायची आहे. हळद कुंकू फुलं वाहून दिव्यात तुम्हाला 4 दुहेरी वाती टाकायच्या आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. दिव्यात एक कापूरवडी, 2 लवंगा, एक वेलची टाकायची आहे आणि गणपती बाप्पा समोर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलून मुलांबद्दल असू द्या, घराबद्दल, पतीबद्दल किंवा कुणी त्रास देत असेल, कितीही मोठं संकट असू द्या तुमच्यासमोर, बाप्पा समोर हा दिवा उद्या लावून तर बघा. आधी मनातील इच्छा बोलून घ्यायची आणि मग तुम्हाला या चारही वाती प्रज्वलित करायच्या आहे. चारही दिशांनी गणपती बाप्पा सुख, शांती, समाधान नक्कीच मिळवून देतील तुम्हाला. तुमच्या मुलांचं चारही दिशांनी कायम रक्षण करतील बाप्पा. म्हणून असा एक दिवा प्रत्येक महिलेने जरूर लावायचा आहे. आता नाही लावता आलं सकाळी, मग काय करायचं? संध्याकाळी जरी लावला तुम्ही तरीही चालेल. एक कणकेचा दिवा घ्या किंवा तुम्ही मातीची पंती जरी घेतली या उपायासाठी तरीही चालेल, पण हा चौमुखी दिवा महिलांनो गणपती बाप्पा समोर जरूर लावायचा आहे. बघा, पुढील वर्ष इतकं सुख समाधानाचं येईल, इतकं आरोग्यदायी राहील की मुलाबाळांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्यांच्या कामात, त्यांच्या यशप्राप्तीमध्ये काही अडथळे असतील सर्व काही दूर होतील. मुलं लांब राहतात आईवडिलांपासून, शिक्षणासाठी, नोकरीसाठी आईवडिलांना खूप चिंता असते. अशा आईने तर नक्की हा दिवा लावा. कायम तुमच्या लेकरा बाळांचं गणपती बाप्पा रक्षण करेल. एका आईला गणपती बाप्पा कधीच निराश करत नाही, कधीच खाली हात ठेवत नाही. आणि संकष्ट चतुर्थीला बाप्पा इतके प्रसन्न असतात की गौरी मातेचं, पार्वती मातेचं नाव घेऊन हा दिवा लावून तर बघा, तुमच्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील आणि तुमच्या मुलाबाळांचं नक्कीच कल्याण होईल. म्हणून असा एक दिवा गणपती बाप्पा समोर उद्या संकष्ट चतुर्थीला प्रत्येक आईने जरूर लावायचा आहे. आता आईला काही 4 दिवस वगैरे मासिक धर्म असेल, घरातल्या मोठ्या व्यक्तीने, आजी असेल, आजोबा असेल, मोठी ताई असेल, भाऊ असेल किंवा वडिलांनी ही सेवा केली काहीही हरकत नाही. तुम्हाला फक्त एक दिवा लावायचा आहे. मग तो कणकेचा घ्या किंवा मातीची पंती घ्या, चार मुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. प्रत्येकाने उद्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. बरोबर जाताना एखादं फळ घेऊन जा, 21 दुर्वांची जुडी, आपल्याला एखादं जास्वंदाचं फूल आणि एक नारळ बरोबर नक्की घेऊन जायचं आहे. तुम्हाला फळं अर्पण करायची असेल तुम्ही ती पण घेऊन जाऊ शकता, पण एक नारळ बरोबर नक्की घेऊन जा. गणपती बाप्पाला सर्व आवडीच्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. एक नारळ तुमची इच्छा बोलून अर्पण करा. तिथंच महादेवांचं मंदिर असेल, महादेवांना छान असा पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने सुद्धा शिवशंकरजी खूप प्रसन्न होतात आणि शांत होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. शिवपुत्र आहे श्री गणेशा. उद्या महादेवांची, उद्या सोमवार आलेला आहे आणि संकष्ट चतुर्थी, प्रत्येकाने महादेवांची सुद्धा उद्या सेवा करायची आहे. पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक घाला. दूध नेलेलं असेल दुधाने अभिषेक घाला, नंतर पाण्याने अभिषेक घाला. एखादं बेलपत्र नक्की अर्पण करा, पांढरी फुलं अर्पण करा. घरी येताना खाली हात येऊ नका. थोडंसं का होईना तीर्थ जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि प्रत्येकाने थोडं थोडं तीर्थ प्यायला पिऊन घेतलं तुम्ही तरीही चालेल. कुणाचं आरोग्य घरात नीट नसेल, शारीरिक मानसिक त्रास असेल त्या व्यक्तीला तर आवर्जून दर सोमवारी महादेवांचं हे तीर्थ नक्की प्यायला द्या. हातात येतील ते बेलपत्र, एक का होईना बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे आणि स्वतः जरी खाल्लात तुम्ही तरीही चालेल किंवा तुमच्या मुलांना दिलं, मुलांची बुद्धीसुद्धा तेजस्वी होईल आणि प्रत्येक कामात मुलांना यशप्राप्ती मिळेल. म्हणून हा उपाय, ही सेवा उद्या नक्की करायची आहे. गणपती बाप्पाला उद्या आपल्याला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता काहींना नाहीच जमला मोदकांचा नैवेद्य, मग काय करायचं महिलांनो, थोडासा गूळ किसून घ्यायचा आहे आणि गुळाचे 21 किंवा 11 मोदक तयार करायचे आहे आणि त्या मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला जरूर दाखवायचा आहे. बाप्पा गुळाने खूप प्रसन्न होतात. गूळ आणि खोबरं गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. नंतर हा प्रसाद आपण सर्वांनी, आपण जेव्हा उपवास सोडाल तुम्ही, तुमचा उपवास असेल तेव्हा हा प्रसाद खायचा आणि चंद्राला नमस्कार करायचा आणि मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उद्या प्रत्येकाने कापूर आरती आपल्या गणपती बाप्पाची संध्याकाळी करा किंवा तुम्ही 9 वाजता चंद्रोदयावेळी जरी केली गणपती बाप्पाची आरती, गणपती बाप्पांची करा, शिवशंकरांची करा, कारण उद्या सोमवारसुद्धा आहे आणि माता पार्वतीची म्हणजे दुर्गे दुर्घट भारी ही सुद्धा आरती आपल्याला करायची आहे. स्वामींची करा, तुम्हाला जेवढ्या आरत्या जमतील तेवढ्या करा, पण उद्या कापूर आरती नक्की करायची आहे. आणि महिलांनो, विशेष सेवा म्हणजे उद्या संध्याकाळी आरती झाली आपली की थोडासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे तुम्हाला. एखाद्या तुम्ही ज्यात कापूर जाळता त्या भांड्यात एखादा छोटासा खोबऱ्याचा तुकडा ठेवून घ्यायचा आहे आणि आरती झाल्यानंतर हा उपाय करा. खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला एक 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 करून भीमसेन कापूर जाळायचा आहे. चांगले 4-5 तुकडे भीमसेन कापराचे त्या सुक्या खोबऱ्यावर जाळायचे. संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात हा धूप धूर पसरवायचा आहे. यामुळे घरातले जे वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, नकारात्मकता असते, कुणी शत्रुबाधा नजरबाधा लावत असेल तुमच्या घरादाराला, लेकरा बाळांना, संपूर्ण नष्ट होईल आणि बाप्पांची अखंड कृपा प्राप्ती होईल. लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात, असा हा उपाय आहे. नंतर ते धुपाचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर तुम्ही ठेवून दिलं तरीही चालेल, पण असा सुक्या खोबऱ्यावर उद्या कापूर नक्की जाळायचा आहे. या सुक्या खोबऱ्यावर कापूर जाळल्याने आपण कापूर होम केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं. म्हणजे आपण जसा नारळावर कापूर जाळतो अमावस्या पौर्णिमेला, तसं फळ, पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. आणि गणपती बाप्पाला ही सेवा, सुक्या खोबऱ्यावर जाळलेला कापूर, ही सेवा खूप प्रिय आहे. म्हणून प्रत्येक संकष्ट चतुर्थीला अशा पद्धतीने कापूर नक्की जाळत जा महिलांनो.
उद्या आपण प्रत्येकजण गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणारच आहोत. गणपती बाप्पांची सेवा पूजा केल्यानंतर समोर उंदीर मामांची मूर्ती असेल, उंदीर मामांना नमस्कार करा, फुलं अर्पण करा, गोडधोड नैवेद्य दाखवा आणि उंदीर मामांच्या कानात तुमची इच्छा सांगितली तर समजून जा तुमची इच्छा गणपती बाप्पांच्या चरणी बाप्पांजवळ नक्की पोहोचली आहे. काही मंदिरांमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती लांब असते, आपल्याला बाप्पांच्या कानात नाही बोलता येत. मग तुम्ही उंदीर मामांच्या कानात जरी तुमची इच्छा सांगितली तरीही चालतं. काही मंदिरांमध्ये आपल्या गणपती बाप्पांच्या कानात आपल्याला बोलता येतं, मूर्तीजवळ आपल्याला जाता येतं. मग अशा वेळी काय करायचं, तुम्हाला जर उद्या गणपती बाप्पांच्या कानात तुम्हाला बोलता आलं तर हे शिवपुत्रा गौरीपुत्रा श्री गणेशा माझी इच्छा पूर्ण करा आणि तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. बघा, शिवपुत्र आहे, गौरीपुत्र आहे श्री गणेशा. कुठल्याच आईला खाली हात गणपती बाप्पा कधीच पाठवत नाही. आणि शिवांचं नाव घेऊन, शिवशंकरांचं, गौरी मातेचं नाव घेऊन गणपती बाप्पाला आपण जर हाक मारली, आपली इच्छा सांगितली, काही संकट असेल सांगितलं, गणपती बाप्पा नक्कीच निवारण करतात, सगळं विघ्न दूर करतात. म्हणून उद्या प्रत्येक आईने गणपती बाप्पांच्या कानात आपली इच्छा नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीचं व्रत नक्की करायचं आहे. पूजा करा, सेवा करा. उपवास जे करत असतील त्यांनी नक्की करायचं आहे. दर महिन्याला तुम्ही जसा उपवास करता सोडता तसं करा. या सर्व सेवा उद्या अजिबात चुकवू नका. या वर्षातली ही शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. पुढील वर्ष आपल्याला सुख समाधानाचं, आनंदाचं, आरोग्याचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं जावो हीच बाप्पाच्या चरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि सर्व संकट निवारण हो, सर्व विघ्न निवारण हो, संपून जाहो आपल्या आयुष्यातून आणि भरभराट हो आपल्या आयुष्यात, हीच बाप्पांच्या चरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.